हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. बघा, आज मी नुसत्या गव्हाच्या पिठाचा शिरा करायला बरं. आता ह्याच्यामध्ये तूप टाकलंय भरपूर आणि ह्याच्यामध्ये हे बघा, हे पाणी उकळून ठेवलंय मी गरम करून चांगलं. गार पाणी घालायचं नाही, गार पाणी घातलं तर शिरा चिकट लागतं आणि स्वादिष्ट लागत नाही. ह्याच्यामध्ये काही सुद्धा टाकलेलं नाही. ह्याच्यामध्ये तुम्ही थोडा गरं टाकू शकता, थोडं बेसनाचं पीठ टाकू शकता. ती रेसिपी मी दाखवलेली, ही दाखवली नव्हती. आता हो का, निस्ता गव्हाचा किती छान कलर आलाय बघा. हो का, छान भाजायचं हो का, बारीक गॅस केला, गॅस पण बारीक आहे बघा. जास्त मोठा करायचा नाही, जास्त मोठा केला तर ते चांगला भाजत नाही हो का. छान भाजले तरी सुद्धा आणखीन थोडं भाजून घेणार आहे. खूप स्वादिष्ट लागतंय. तर हे एका वाटीनी एक वाटी घेतलं होतं, त्याला अर्धा ते पाऊण वाटी तूप टाकलं. तुम्हाला कमी तुपाचा करायचा असला तर काय करायचं, गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं अगोदर, छान भाजायचं गव्हाचं पीठ बिना तुपाचं कढईमध्ये. तुमच्याकडे तूप नसेल, काही अडचण असेल, प्रत्येकाच्यात नसते आपल्या आपल्या ह्याच्याप्रमाणे. आणि जर करायचं असलं तर नुसत्या गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं अगोदर चांगलं, आणि त्याच्यामध्ये ना नंतर चांगलं भाजल्यानंतर पाणी टाकायचं, गुटळी होऊ द्यायची नाही, पाणी टाकायचं. आज माझ्याकडं ऋषीपंचमी आहे ना, ऋषीपंचमीला माझ्याकडे राखी असते, तर मी गणपतीला राखी बांधते. त्या गणपतीच्या नैवेद्यासाठी मी हे शिरा करायले, मला भाऊ नाहीये. आता हो का, ह्याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं, गुटळी होऊ द्यायची नाही. जास्त पाणी टाकलं आणि हो का, ह्याला गोलच फिरवायचा, असा एक ट्रिक्स आहे बरं का ही एक, असं गोलच फिरवायचं, उलटणं नाही तर असा झारण्या घ्यायचा. हो का, किती छान भाजले बघा शिरा. आता ह्याला ना पाणी टाकून जसं लागेल तसं पाणी टाकायचं, जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त जाड पण ठेवायचं नाही, का तर गार झाल्यानंतर हा पातळ होत असतो. आता ह्याच्यामध्ये गाठ होत नाही. एकदा जर आपण शिरा चांगला हलवला सुरुवातीला तर आता नंतर गाठ होत नाही ह्याच्यामध्ये. आणि कधी पण असा मी गणपतीलाच राखी बांधते आणि त्यालाच नैवेद्य दाखवते, गोडधोड करते आणि नैवेद्य दाखवते मी गणपतीला. आता हो काय शिरा पात जाड झालाय परत आणखी. एका वाटीला 2 वाटी पाणी लागतंय. ह्या वाटीनी एक वाटी पीठ असलं की 2 वाटी पाणी लागतंय. आता ह्याला चांगलं हलवून घ्यायचं असतं, हो का, गोलच हलवायचं.
असं गोल हरवलं की ह्याच्यामध्ये गाठ होत नाही. गाठ झाल्यावर शिरा चांगला लागत नाही. आता बघा 2 वाटी पाणी घातलं मी एका वाटीला. गव्हाच्या पिठावर असते बरं का. तुम्हाला पीठ तुमच्या पिठाला पाणी कसं लागतंय ते तुम्ही तुमचं बघून घ्यायचं. जुना नवा गहू, कोणता गहू पाणी जास्त शोषण करते, कोणता करत नाही. आता हो काही चांगलं ह्याला शिजू देते, नंतर साखर टाकते. आता बघा कलर किती छान आलाय. हो का, तूप सोडलंय, हो का, छान तूप सोडलंय बाजूला. हो का, तूप किती छान दिसायलंय. असं तूप सुटलं की हे गव्हाचा शिरा शिजला म्हणून समजायचा बरं का. किती छान तूप आलंय बाजूला. आणि पातळच करावं लागतंय अगोदर, ते गार होईपर्यंत आणि थंड होईपर्यंत, जेवण होईपर्यंत आपलं खूप जाड पडतंय. आता बघा ते एक वाटी पीठ घेतलं होतं ना, तर 1 वाटी साखर घेतली त्याला. हे काजू बदामाचे काप आणि हे वेलची पावडर आहे. तुम्हाला टाकायचे असलं तर अक्रोड, मनुका, किसमिस, तुम्हाला काय टाकायचं ते टाका. माझ्याकडं फक्त काजू बदामाचे काप, ते पण खूप पातळ आवडते. तर बघा ह्या मशीननी करते मी, खूप पातळ पातळ आवडते, तर जाड झालं तर आवडत नाही, दाताखाली आल्यावर ते आवडत नाही, म्हणून मी इतकं पातळ करून टाकते. हे 2 काजू आणि 2 बदामाचेच काप आहेत. ही किसणी खूप छान आहे बरं का, ह्याच्याने खूप काप चांगले होते. तर ही मला माझ्या बहिणीने दिलेली आहे. आता हो का, कलर बघा किती छान आलाय. साखर टाकलं ना की हे थोडं पातळ होत असते. आणखी साखर टाकल्यानंतर त्याला 5 ते 6 मिनिट हलवून घ्यायचं चांगलं बरं का. कधी पण तुम्ही लोखंडाच्याच कढईत करा, स्टीलच्या कढईत ह्याच्यात त्याच्यात केल्यानं का हे शिरा चांगला लागत नाही. लोखंडाच्या कढईत चांगला साजूक भाजते, साजूक तूप टाकलेलं असते, खमंग खमंग भाजते बघा, आणि खूप पौष्टिक असतं. ह्याच्यामध्ये आपल्याला आयर्न जाते चांगलं. हो का, किती कलर छान आला आहे ह्याला, आणि सगळ्या घरात सुगंध झाला. हो का, आता हे काजू बदामाचे काप मी मध्ये टाकते, माझ्याकडून वरी टाकलेले आवडत नाही. माझ्याकडे सगळे असं मध्ये टाकल्यानंतरच खातात. आता ह्याच्यामध्ये काजू बदामाचे काप आणि वेलची, फक्त 4 सामानामध्ये तयार होणारा हा शिरा आहे. आणि गऱ्यापेक्षा हा खूप पौष्टिक असतो बरं का. सदन मातेला, बाळंतीण मातेला हा शिरा तुम्ही 1.25 महिना खाऊ घाला, खूप चांगला असते. दूध पण चांगलं येते आणि त्या मातेला ह्याच्यापेक्षा पासून ताकद पण चांगली येते बरं का. गऱ्याचा शिरा खाऊ घालण्यापेक्षा गव्हाच्या पिठाचा घालायचा, फक्त त्याची भाजणी चांगली करायची एवढंच आहे. चांगला भाजला तर खूप टेस्टी लागतंय. ह्याच्यामध्ये तुम्ही 1 वाटीला 2 चमचे बेसन आणि 2 चमचे गरा घेऊन जरी केलं तरी ते पण खूप टेस्टी होते. का बेसनाचा इतका टेस्ट त्याच्यामध्ये छान उतरतंय ना, ते पण मी दाखवलेलं आहे, एक व्हिडिओ टाकलेला आहे मी त्याचा. आता हे ह्याला बारीक करून शिजू द्यायचं. साखर टाकली ना आपण, त्याचा पाक झाला की ते उडतंय. हे पाण्याच्या जागेवर तुम्ही दूध सुद्धा गरम करून ह्याच्यामध्ये टाकू शकता, पण माझ्याकडे पाण्याचा आवडते, दुधाचा आवडत नाही.
दूध नसलं तर 2 चमचे मिल्क पावडर पण टाकलं तर ह्याच्यामध्ये चालतंय बरं. आता हो का, छान झालं. गरम गरम सर्व करायचा. आपल्या जिभेला जसं सहन होईल तसं खायचं. गरम गरम म्हणलं तर एकदम पण गरम नाही टाकायचं तोंडात, पुढे येतील जिभेला. जसं आवडेल तसं खायचा. हे गार झाल्यानंतर पण खूप छान लागतंय बरं. धन्यवाद. माझी जर ही शिरा करण्याची, गव्हाची शिरा करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही पद्धत कशी वाटली. आवडली तर आवडली म्हणा, नाही आवडली तर नाही आवडली म्हणा. धन्यवाद.